हनुमंतरायांची प्राणप्रतिष्ठा केली आणि हनुमंतरायांची प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर स्वानंद सुखनिवासी ब्रह्मभूत ब्रह्मलीन गुरुनाम गुरुवर्य रामकृष्ण महाराज वरपगावकर त्यांचं कीर्तन ठेवलेलं होतं आणि त्यांचं कीर्तन संपत आलं आणि संपत आलं, जय विठ्ठल हे म्हणत असताना महाराजांनी त्याच ठिकाणी डोळे मिटले आमच्या शेतामध्ये. तर ते 19वा नाम सप्ताह आम्ही आज सुरू केला आहे आणि त्याची पूजा वगैरे करून मी आलोय. मला त्या ठिकाणी रामायणाचं निमंत्रण आहे तिथं आमच्या, म्हणजे आता आपल्या घरीच आहे, मग घरी साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा, तर तिथं मला त्यांचं साधू संतांचं पाद्यपूजन करायचं, हे सर्व काही त्या ठिकाणचे नियमाचे काम आहे. परंतु इथं मी काही जो काही चार्ज दिलेला होता आणि प्रॉमिस केलेलं होतं, वचन दिलेलं होतं, ते वचन न मोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. आमचे उपळीकर सावंत काका छगन महाराज हे माझ्यावर बिघडतील म्हणलं, आपल्याला तिथं जाऊन आपली हजेरी देऊन यावं लागेल. मी घंटाभर वाट बघतोय, मला कवा बसवितील, मला कवा बसवितील, परंतु ते काय मला बसविणार, दुसरीलीच बसवीत राहिले. मी अवघडून गेलो होतो इथं. कापले साहेबांना म्हणलं चलू का मी, <laughs> ऐकलं छगन महाराजांनी आम्हाला बसवलेले, धन्यवाद आहेत. अशा प्रकारची सेवा खरोखरच घडावी बरं का. भगवान श्रीरामचंद्र प्रभू आणि त्यांच्या अर्धांगिनी काय त्यांची अवस्था आहे, त्या अवस्थेचं वर्णन हनुमंतराय नळ नीळ जामवंतांना सांगतात.
धन्य सीतेची राम भक्ती, सवेंद्रिय श्रीराम स्फूर्ती, राम देखे सर्वभूती, त्रिजगती राम नामे.
हे मित्रांनो, सीता मातोश्रींची अशी अवस्था झालेली की प्रत्येक जळी स्थळी काष्टी पाषाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना आईसाहेब पाहतात. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चिंत जाण माझा. सीता मातोश्रींची जी अवस्था आहे त्या अवस्थेचं वर्णन हनुमंतराय करतात.
ऐसी असता सहज स्थिती, श्रीराम भेटीची अत्यासक्ती, मज लागी एका कुळती, श्री रघुपती भेटवी.
हे मित्रांनो, एवढ्या मोठ्या जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री आहेत, परंतु त्यांनी माझ्यासमोर हात जोडले आणि त्या ठिकाणी साष्टांग वंदन केलं मातोश्रींनी मला. हनुमंतराय सांगतात की हे हनुमंता, एवढा करा उपकार आणि सांगा देवा नमस्कार, माझा नमस्कार सांगा. भगवान श्रीरामचंद्र प्रभू नक्की माझ्यावरती रागावलेले असणार आहे की, कारण की महान भक्त सखे हनुमंतरायाला सांगतात सीता मातोश्री की भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे स्वामीनिष्ठ सेवक लक्ष्मण भैया भाऊजींचा म्हणजे दिराचा माझ्याकडून अपमान झालेला आहे, त्यांच्या भावाचा म्हणजे माझ्या दिराचा माझ्याकडून अपमान झाला, म्हणून भगवान परमात्मा माझ्यावरती नक्कीच रागावलेले असावेत, त्यांना राग करू नका. हा, त्या ठिकाणी राग करू नका म्हणून माझा आणि निरोप द्या आणि त्यांना नमस्कार सांगा.
म्या सांगितल्या गुह्य गोष्टी, श्रीराम तुझी आवडी मोठी, मज धाडिले शुद्धीसाठी, सीता गोरटी कोठे आहे.
हा, मग मी सांगितलं आई साहेबांना की आई साहेब, आई साहेब, तुम्ही जसं काय भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची सारखी वाट पाहतात, कधी भेटतील कधी भेटतील, तशीच अवस्था अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची झालेली आहे. सीतादेवी कधी भेटतील, सीतादेवी कधी भेटतील म्हणून सारखं भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे ओठ सुकले, कंठ त्यांचा त्या ठिकाणी सुकून गेलेला आहे. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या डोळ्यातून आतापर्यंत जे अश्रू वाहले त्या अश्रूंचे पूर निर्माण झालेले आहेत. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी पाषाणाला कवटाळलं, त्याचप्रमाणे झाडांना वृक्षांना कवटाळलं आणि भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे जे डोळ्यातले अश्रू आहेत प्रत्येक पाषाणावरती पडलेले आहेत. हा, जर तुम्ही पाठीमागं जर जाऊन पाहिलं तर श्रीरामचंद्र प्रभूंनी किती शोक केलाय त्याचं वर्णनच करता येणार नाही.
तुझ्या ठाई पडली या शुद्धी, घेऊन वानराची मांदी, श्रीराम येईल त्रिशुद्धी, दिदली मुदी रामाची.
नळनील अंगद आणि जामवंत यांना हनुमंतराय सांगू लागले की जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीतामातोश्रींना भेटलो, त्यांची जी खूण आहे ती खूण आणि म्हणजे भगवान श्रीरामचंद्र प्रभूने हातातली जी दशांगुलिका मुद्रिका होती ती आईसाहेबांच्या समोर दिली. त्यांचा विश्वास माझ्यावरती नव्हता की मागच्या वेळेस राक्षसाचा आणि गोसाव्याचा वेश धरून लंकेचा राजा raavan आला, जर आता वानराचा वेश घेऊन आला असेल तर काय सांगता येते. संशयावनी थोर अनेक पाप नाही घोर, हा विनाशाची वागुर प्राणी अशी संशय निर्माण झाला मातोश्रींना. परंतु भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या हातातली दशांगुलिका मुद्रिका आईसाहेबांच्या समोर टाकली, त्यावेळेस त्यांचा विश्वास पटला आणि त्या विश्वासाच्यामुळे विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता राहिली अहंता मग कोठे. आईसाहेबांनी त्यांचीही खूण त्यांच्या वेणीतला मणी मला दिलेला आहे आणि ही मणी तुमच्या समोर ठेवत आहे.
प्रभू रामचंद्र भगवान.
चंद्र भगवान.